नमस्कार. प्रकार पहिला, हा साबुदाणा मी 4 ते 5 तास भिजत ठेवला होता, तर तो अशा प्रकारे भिजून तयार झाला. तर आपण काय करायचं, चमचा घ्यायचा आणि याला हाताने जरा असं स्मॅश करायचं, किंवा त्याऐवजी जर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये पल्स मोडवर 1-2 वेळेस फिरवलं तरी आपला हा साबुदाणा तयार होईल. यामध्ये साधारण आपल्याला थोडासा असा साबुदाणा अख्खा दिसेल इतपत आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचं आहे. आपल्याला पूर्ण याचं असं बारीक पीठ तयार करायचं नाही, आपल्याला साबुदाणा हा दिसला पाहिजे. तर बघू शकता तुम्ही असा साबुदाणा याच्यामध्ये दिसतोय. तर आपला हा साबुदाणा आता तयार झाला आहे. तर आपण आता यामध्ये टाकणार आहोत अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट, नंतर 1 चमचा जिरे, नंतर बारीक चिरून घेतलेली साधारण 2 ते 3 मिरच्या. याऐवजी तुम्ही जर ह्याच मिरच्या ठेचून टाकल्या तरी चालू शकते. नंतर आवडीप्रमाणे आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत. जेवढी कोथिंबीर आपण जास्त टाकू तेवढा आपल्या ह्या रेसिपीचा स्वाद छान लागेल आणि चवीप्रमाणे मीठ. आता आपण हे जिन्नस सगळे एकत्र करून घ्यायचे आहे. आता ह्या आपल्या मिश्रणामध्ये मी हे राजगिऱ्याचं जे पीठ आहे ते पीठ पण याच्यामध्ये थोडंसं टाकते आहे, जेणेकरून अजून चविष्ट होईल. आणि किसलेला बटाटा, ह्याऐवजी जर तुम्ही उकडलेला बटाटा घेतला आणि तो किसून घेतला किंवा स्मॅश करून घेतला तरीही चालेल. आता हे आपण सगळं मिश्रण एकत्र करायचं आहे आणि याचे छानपैकी असं मळून घेतल्यासारखं करायचं आहे की आपली बाइंडिंग चांगली होईल. तर ह्या पद्धतीने बघा, हे मी सगळं मिश्रण एकत्र करून घेतलं आहे. तर आपल्याला आता याचे छान मळता येईल इथपर्यंत आपल्याला हे बाइंडिंग तयार करायचं आहे. आपण बनवलेल्या मिश्रणाचे आपण ह्या पद्धतीने असे बॉल तयार करून घेतले आहे आणि हातावर दाबून आपल्याला हे चपटे असे तयार करायचे. आपल्याला हे खूप जाड ठेवायचे नाही, कारण जर जाड ठेवले तर आतमधून कच्चे राहण्याची शक्यता असते. ह्या पद्धतीने आपण हे सगळे वडे तयार करून घ्यायचे आहेत. वडे हे तयार करेपर्यंत मी एका बाजूला गॅसवर कढईमध्ये तेलही तापण्यासाठी ठेवलं आहे. तर ह्या पद्धतीने आपण सगळे वडे थापून घेऊ. अशा पद्धतीने हे सगळे मी वडे करून घेतले आहे. तर आता आपण चांगले याला डीप फ्राय करून घ्यायचे. आपलं तेल मस्त गरम झालं आहे. थोडंसं आपण आता गॅस बारीक करायचा आहे आणि आपण हे बनवून ठेवलेले जे वडे मस्त यामध्ये छान असे डीप फ्राय करून घ्यायचे. छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळायचे आहे.
आणि लगेच उलटायचे नाही, कारण साबुदाणा आहे, हा साबुदाणा खाली कढईला चिकटतो, त्यामुळे जर लवकर पलटले तर आपल्या चमच्याला किंवा झाऱ्यालाही ते लागेल. त्यासाठी थोडीशी भाजी होऊ द्यायची आणि नंतर आपल्याला हे पलटायचे. तर बघू शकता याच्यावरचा जो तेलाचा फेस आहे तो हळूहळू कमी होत गेला, म्हणजे आपली वड्याची खालची जी बाजू आहे ती व्यवस्थितपैकी झालेली आहे. बघू शकता तुम्ही, चांगला गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे. हे वडे गोल्डन झाले आहेत. आपण हे इथे शिफ्ट करून घ्यायचे आहे आणि आपली दुसरी बॅच डीप फ्राय करून घ्यायची. हे असे वडे मी सगळे छानपैकी तळून घेणार आहे आणि ह्या वड्याबरोबर आपल्याला अशी चटपटीत चटणी पण बनवायची आहे. आपली दुसरी पण बॅच तळून तयार झाली आहे. आता आपल्याला उरलेले जे आहे ते आपण परत डीप फ्राय करून घ्यायचे. आपले वडे तयार होतात तोपर्यंत आपण चटपटीत अशी मिरची चटणी तयार करून घ्यायची. 3 हिरव्या मिरच्या घेतल्या, अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट, अर्धी वाटी खोबऱ्याचा किस, कोथिंबीर, मीठ टाकणार आणि थोडीशी जिरे आणि साधारण थोडीशी साखर. साखरेमुळे काय होतं की आपली जी चटणीची चव आहे ती चव एकदम छान येते. तर आता आपण हे सगळं मिक्सरवर थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घेणार आहोत. तसेच चटणीमध्ये साधारण आपण 2 चमचे एवढं दही टाकून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला जास्त पाण्याची गरज पडणार नाही. तर आता हे सगळं मी छानपैकी याची चटणी तयार करून घेते. आता आपण बनवलेल्या चटणीला छानपैकी फोडणी देणार आहोत, तडका देणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं, त्यामध्ये जिरे टाकले. जिरे चांगले झाले की आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकून द्यायचा आणि आपण बनवलेल्या चटणीमध्ये छान असा वरतून तडका द्यायचा. तडक्याचा आवाज पण एकदम एकदम मस्त आपला तडका बसला आहे, त्यामुळे आपली जी चटणी आहे ती चटणीही एकदम छान लागणार आहे. तर हे आपण उपवासासाठी मस्त असे वडे तयार करून घेतले आहेत. प्रकार दुसरा, त्यासाठी मी कच्चा बटाटा हा किसून घेतला आहे आणि त्याला 2-3 पाण्यामध्ये धुवून घेतला.
त्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ, साबुदाणा पीठ, राजगिऱ्याचं पीठ आणि भगरीचं पीठ. आता यामध्ये चवीप्रमाणे हिरवी मिरची बारीक चिरून घातली, कोथिंबीर घातली आहे. नंतर चवीप्रमाणे मीठ घातले आणि हे मिश्रण चांगले हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्याला यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. ज्याप्रमाणे आपण कांद्याची कुरकुरीत भजी करतो त्याचप्रमाणे आपल्याला ही उपवासाची कुरकुरीत भजी बनवायची आहे. त्याऐवजी जर तुम्हाला गोल भजी बनवायची असतील तर जो आपण कच्चा बटाटा किसून घेतला आहे तोच तुम्ही बटाटा उकडून घ्यायचा आहे, उकडून किसून घ्यायचा आहे आणि ते हाताने स्मॅश केले की पूर्णपणे पिठामध्ये एकजीव होतात आणि मग त्याची अशी गोल भजी तयार होतात. पण आपण जेव्हा कच्चा बटाटा किसून घेतो तर त्याचे आपल्याला कांद्यासारखे अशी कुरकुरीत भजी तयार होणार आहेत. तर आता बटाट्यामध्ये जे पाणी होतं त्या पाण्यामध्ये हे आपण थोडंसं मिक्स केलं, पण जरा कोरडं वाटतंय म्हणून मी साधारण 2 चमचे फक्त त्यामध्ये पाणी टाकणार आहे आणि छानपैकी एकजीव करून घेणार आहे. तर बघा, मी अगदी थोडं किंचित पाणी याच्यात टाकलं आहे. आपल्याला फक्त थोडासा गोळा नाही तयार करायचा, असं सुटसुटीत झालं पाहिजे. जसे आपण कांद्याची भजी कुरकुरीत करतो त्याच पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. त्यामुळे आपल्याला याच्यात फक्त थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. खूप पाणी टाकलं की आपले भजी व्यवस्थित कुरकुरीत होणार नाही. तर बघा, ह्या पद्धतीने आपलं हे मिश्रण असं तयार झालं आहे. तर एकदम आपले असे कुरकुरीत भजी छान तयार होणार आहे. तर आता मी तोपर्यंत गॅसवर कढई ठेवून तेल तापत ठेवलं आहे. आपलं तेल गरम होईपर्यंत आपण याला 5 मिनिटं रेस्ट देऊ. आपलं तेल छान मस्तपैकी तापलं आहे. तर आपण जे भज्याचं मिश्रण तयार करून ठेवलं आहे तर ते आपण याच्यामध्ये भजी करून घेणार. मस्त छान अशी कुरकुरीत भजी तयार होतात. तुम्हाला जर गोल भजी पाहिजे असेल तर याच्यात थोडंसं पाण्याचं प्रमाण टाकलं याचे आपले गोलही भजी तयार होऊ शकतात. पण गोल भज्यासाठी शक्यतो आपल्याला उकडलेला बटाटा आवश्यक आहे. हे पण छान असं तांबूस रंगावर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. अशा पद्धतीने गुलाबीसर रंगावर, खूप लाल करायचे नाही आणि खूप कच्चे ठेवायचे नाही की जेणेकरून आपले मऊ होते. तर ह्या पद्धतीने आपण हे सगळी भजी आता इकडे शिफ्ट करून घ्यायचे. आवाज पण बघा किती छान एकदम कुरकुरीत झाले आहेत. ज्याप्रमाणे आपण कांदा भजी खातो त्याचप्रमाणे आपल्याला याचा फील येणार आहे. फक्त हे असणार आहे आपले उपवासाची भजी.
ह्याच पद्धतीने आपण बाकीची पण भजी ही सगळी तळून घेणार आहोत. कुणी म्हणेल का की ही बटाट्याची आहे आणि तीही उपवासाची अशी कुरकुरीत भजी आहे. काहीतरी वेगळं खाण्यामध्ये खरंच मजा असते. एकच एक वस्तू खाल्ली की आपल्याला कंटाळा येतो, त्यासाठी नवीन नवीन काहीतरी शोधत राहायचं आणि नवीन नवीन करत राहायचं. अशा पद्धतीने हे मी सगळे भजी तळून घेतले आहेत. आता ह्या भज्याबरोबर आपण चटणी खाऊ शकतो किंवा तळलेली मिरची जर आपण तयार केली तर वा काय मस्त लागणार आहे. तर त्यासाठी मी ह्या मिरच्या घेतल्या, ह्याला मधून चिरल्या आहेत आणि हे आपण मस्तपैकी तळून घ्यायचं आहे आणि नंतर वरतून त्यावर आपण मीठ टाकणार आहोत. थोडंसं मिरचीपासून लांब राहायचं, कारण मिरची ही उडते, एखाद्या वेळेस तोंडावर येण्याची शक्यता असते, म्हणून ह्या मिरचींना मधून भेगा पाडल्या की त्या उडत नाही आणि आपल्याला काही इजा होण्याची शक्यता नसते. तर मस्त अशा कुरकुरीत छान तळून घ्यायच्या आणि वरतून त्यावर मीठ टाकायचं की झाली आपली तळलेली मिरची तयार. भज्यांबरोबर शक्यतो अशी मिरचीच खातात, पण भज्यांबरोबर कोरडी चटणी खाल्ली जाते, ओली चटणी खाल्ली जाते. जर आपण कांद्याची भजी केली तर त्याबरोबर सॉसही खाल्ला जातो, पण आपली ही उपवासाची आहे त्यामुळे आपण ह्याबरोबर ही अशी तळलेली मिरची तयार केली आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर ही प्रकार तिसरा. 2 मोठे बटाटे उकडून किसून घेतले आहेत. गॅसवर आपण कढई इथे ठेवली आहे तापायला आणि कढईमध्ये 2 चमचे साधारण आपण तूप टाकून घ्यायचं आहे. कढई छान तापली आहे. या तापलेल्या कढईमध्ये साधारण 2 चमचे आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप चांगलं आपलं गरम झालं की आपण त्यामध्ये आपण जो किसून घेतलेला बटाटा ठेवला होता तो बटाटा त्यामध्ये आपण मी टाकून घेतला आणि सुंदर हा परतून घ्यायचा आहे चांगला. थोडासा याचा रंग बदलला पाहिजे.
आपल्याला ज्याप्रमाणे आपण शिरा बनवतो त्याप्रमाणे आपण हे बटाट्याचा किस आहे तो बटाट्याचा किस आपण छान या तुपामध्ये भाजून घेणार आहोत. जोपर्यंत याचा सुवास येत नाही तोपर्यंत आपल्याला कमी गॅसवर, लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. एकतर हा बटाटा उकडलेला आहे, याला जास्त वेळ लागत नाही. थोड्या वेळातच 5 ते 7 मिनिटांमध्ये आपला हा बटाटा भाजून तयार होईल. आपला हा बटाटा बघा थोडासा याचा रंग बदलला आहे. आता आपण ह्यामध्येच साधारण एक छोटी वाटी मी साखर टाकली आणि साखर टाकून आपण हे व्यवस्थितपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये अर्धा वाटी किंवा छोटी एक वाटी आपण याच्यामध्ये दूध टाकून घेणार. ज्या वाटीने साखर घेतली होती त्याच वाटीने मी दूध घेतलं आहे आणि तेवढंच घेतलं आहे, आपण जास्त घेतलं नाही. ज्याप्रमाणे आपण उपवासाचा शिरा सॉरी प्रसादाचा शिरा बनवताना दुधाचा वापर केल्यामुळे आपला जो प्रसादाचा शिरा असतो तो एकदम मऊ आणि असा लुसलुशीत एकदम छान तयार होतो. त्याच पद्धतीने आपला हा बटाट्याचा शिराही एकदम छान तयार होणार आहे. आता हे थोडंसं दूध आटेपर्यंत आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे. जर आपण याला हलवलं नाही तर बटाटा असल्यामुळे आपल्या कढईला चिटकू शकतो, तर सारखं आपल्याला याला हलवायचं आहे. आणि ज्यावेळेस याचा घट्ट गोळा तयार होईल त्यावेळेस आपण समजायचं आहे की आपला शिरा तयार झाला. वरतून तुम्हाला जर तूप हवं असेल तर थोडंसं तूप टाकलं तर एकदम त्या शिऱ्याचा जो लुक आहे तो एकदम छान येतो. तर एकदम सुगंध तर एकदम छान येतो. हळूहळू हे मिश्रण घट्ट होतं. आता आपण मी दुधात सगळे ड्रायफ्रूट भिजवून घेतले होते, ते भिजवलेले सगळे ड्रायफ्रूट मी यामध्ये टाकले की जेणेकरून आपल्या शिऱ्याचा जो स्वाद आहे तो छान येईल आणि पौष्टिकताही वाढेल. आपला बटाट्याचा शिरा बऱ्यापैकी घट्ट झाला आहे. स्मेल तर एकदम, सुगंध तर एकदम खूप छान येतो. आता ह्यामध्ये आपण टाकणार आहोत वेलचीची पूड. वेलचीची पूड एकदम शेवटी टाकावी, कारण की आधी जर टाकली तर त्याचा जो सुगंध असतो तो सुगंध कमी होतो. छानपैकी हे आपलं तयार झालं आहे. आता मी त्याच्यामध्ये वरतून अजून 1 चमचा तूप टाकत आहे आणि छान परत यामध्ये आपण केशरही टाकू शकतो. जर तुम्हाला आपल्या शिऱ्याचा रंग जर बदलायचा असेल तर केशरचा वापर करू शकतो किंवा खायचा रंग. तर आपले छानपैकी हा शिरा तयार झाला आहे.
तर हा झाला आपला बटाट्याचा उपवासाचा शिरा तयार. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल आणि सगळ्यांनाही करायला सांगा, जेणेकरून ही रेसिपी सगळ्यांना आवडेल.